आत्मपरीक्षणाची गरज किती?
आत्मपरीक्षणाची गरज फारच जास्त, कारण तुम्हाला जेव्हा अडचणी येतात तेव्हा तुम्ही आत्मपरीक्षण करू शकता. ती एक पॉज बटन असतं ते, आणि तेव्हा तुम्ही विचार करता की काय शिकायचं याच्यामधून. एक फेल्युअर असेल तर तुम्ही विसरून जा, पण ते फेल्युअरने तुम्हाला जे काही शिकवलं ते कधी विसरू नका आणि तेच तुमच्या पुढच्या येणाऱ्या सक्सेसचं फाउंडेशन असेल.
म्हणजे तो त्याचा बेस असतो.
तो त्याचा बेस असेल.
आणि त्याच्याच वरती सगळी इमारत उभी राहते.
अगदी.
ही इमारत उभी राहताना आता तुम्ही म्हणाला तसं अनेक कौशल्यांचा सातत्याने पाठपुरावा करणं आवश्यक आहे, अनेक कौशल्य वाढवण्याची गरज आहे. आणि यश हे फक्त यशातल्या समोर ठेवून हे सगळं करायचं आहे का आपल्या प्रयत्नांनी यश येणार आहे हे धरायचं आहे?
गोल हा असावाच. नुसतंच आपण चांगलं काम करतो आहोत त्याच्यामुळे सगळ्या चांगल्या गोष्टी आजूबाजूला घडतील, पण ड्रीम विथ अ टाईमलाईन, म्हणजे गोल असणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला जर का गोल नसेल तर तुम्हाला कळेल कसं तिथे तुम्ही पोचाल तेव्हा. तर गोल असावा, ते फारच महत्त्वाचं. यश हे ह्याची अपेक्षा करावी, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही, पण तुम्हाला जर का यशाची आणि सस्टेनेबल यशाची अपेक्षा असेल तर तुम्हाला दिसून येईल की जसं तुम्ही स्वतःला घडवत जाल तोच एक आणि एकच मार्ग आहे आणि तोच एक शॉर्टकट आहे की ज्याच्यामधून तुम्ही ते साध्य करू शकाल आणि ते यश तुमच्याकडे राहील.